Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppanna ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppanna ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppanna ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Mahādayo mahāsatto bodhimūle nisindriyā pañcamāre parājetvā patto sambodhimuttamaṃ. विश्वाला शांतीचे मार्ग देणारे अर्हत सम्यक संबुद्ध आणि भगवान बुद्धाचा सुसाक्षात केलेला सद्धम्म आणि गेलेल्या अडीच हजार वर्षापूर्वी अहोरात्र प्रचार प्रसार करणारे आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, या तिन्ही रत्नाला मी प्रथमच वंदन करतो. आज इथे तपोभूमी आंबोडा इथे जर आपल्याला आपल्या जीवनात जर मंगलमय आपलं जीवन करायचं असेल तर ते आपल्याला जे भगवान बुद्धानं श्रावस्तीमध्ये सांगितलेले अडतीस प्रकारचे मंगल जे आहे, असेवनाच बालानं पंडितानांच सेवना पूजाच पूजनीयानं एतं मंगलमुत्तमं. पण जे मूर्ख लोक आहे त्यांची संगत न करणे आणि जे आणि जे सज्जन लोक आहेत त्यांची संगत करणे, जे पूजनीय आहे त्यांची पूजा करणे हेच उत्तम मंगल आहे. आणि त्याच्यामध्ये जे अडतीस प्रकारचे जे मंगल आहे त्या मंगलला आपण जर पालन करत असतो तर ते आपलं जीवनाचं जीवनभर ते आपलं मंगलदायी जीवन होत असते, जर आपण त्याला आचरणामध्ये आणणार तर. आणि जे आपले पंचशील आहे किंवा अष्टशील आहे त्याला पालन करणार तर आपलं जे जीवन आहे ते मंगलमय होत असते. आणि हे जे गोष्टी आहे जे भगवान बुद्धांना सांगितलेली जे वाणी आहे, जे सत्यवचन आहे, याला जर आपण आचरणामध्ये आणत असतो तर म्हणत असते की देवता रक्षंती सब्बदा. जे देवता लोक आहे, जे देवता गण आहे, जे चक्रवर्ती राजापासून जे सगळे जे देवता आहे ते आपलं रक्षण करत असतात. तर भगवान बुद्ध म्हणत असतात की माता पितु उपट्ठानं पुत्र दारस संगहो अनाकुलाच कम्मंता एतं मंगलमुत्तमं. माता पिताची सेवा करणे, आपलं जे आयुष्य आहे त्याला सुखकारक चालवणे हे मंगलदायी आहे. तसेच संत कबीर म्हणत असतात की सात दीप और नऊ खंड से गुरु से ऊंचा न कोई. सात दीप नऊ खंडापेक्षा गुरुपेक्षा उंच कोणी नाही राहत असते. तर आपल्या जीवनातले जे तीन गुरु राहत असते तर ते पहिले जे पहिले गुरु राहत असते ते म्हणजे की आपले आई, आणि जे दुसरे गुरु आहे ते वडील, आणि जे तिसरे गुरु आहे ते आहे धर्मगुरु.
आपण आपल्या जीवनात धर्मगुरू जर आपल्याला नाही भेटला तर आपलं आपलं जे जीवन आहे ते दुःखमय राहत असते. काऊन की धर्मगुरू बिना आपलं आपल्याला कोणी सुखकारक मार्गदर्शन नाही देऊ शकत. काऊन की आपलं जीवन फक्त हे धम्मामुळं सुधरत असते आणि सुखकारक जीवन होत असते. तर आज जे आपल्या जीवनात तीन प्रकारचे गुरु राहत असते, जे आहे पहिले आई. तर आपल्या जीवनात आपल्या आईला खूप महत्त्व असते, काऊन की आई आपल्याला लहानचं मोठं करत असते आणि आपण लहानपणी आपल्याला जेवण घालून देणे, कपडे घालून देणे, जे पूर्ण जे आपलं समजदारी येतपर्यंत ते आपली सेवा करत असते आणि ते आईमुळं मुलगा घडत असते. आई आणि वडील हे आपल्या जीवनातले सर्वात महत्त्वाचे व्यक्ती राहत असते आणि धर्मगुरू धर्मगुरू जर नाही भेटला तर आपलं जीवन हे काहीच कामाचं नाही आहे, आपण हे म्हणू शकतो. तर याच्यावर आहे की अभंग, हाथ जोड़ और पैर पड़ने पे मिले वो फफ्ता काम नहीं, उसको चाहिए आज्ञा पालन, उसके बिन आराम नहीं. जिधर उधर उसका ही चिंतन, गुरु की आज्ञा पालन हो, प्राण जाए पर वचन न जाए, दमदम में संचालन हो. तर हात जोडून पाया लागून हे आप व्यर्थ आहे. जे आपले तीन प्रकारचे गुरु आहे, आई वडील आणि धर्मगुरू, यांचे जे वाणी राहत असते, जे भगवान बुद्धाचे सत्यवचन आहे, याला आपण जे पालन करून तर आपल्याला ते सुखकारक आहे. आणि जान जाय पर वचन न जाय, दमदम में संचालन हो, म्हणजे की जर आपल्या हे तिन्ही व्यक्ती म्हणजे जर कोणते आपले जे गुरु आहे, समजा की जे आपले धर्मगुरू आहे, त्यांना जर आपल्याला म्हटलं तिकडे जा, इकडे ये, तर ते जे त्यांची जे वाणी आहे त्या वाणीला व्यर्थ नाही टाकून तर त्या वाणीचे आपल्याला पालन करायला हवे. कारण की ते जे गुरु राहत असते, जे आपण ज्यांना गुरु मानत असतो ते कोणते पण गुरु असते, धर्मगुरु असते. तर गुरु तर खूप प्रकारचे आहे. लाखों गुरु है जगत में, डंका बजाए नाम का, जो खाफ की पहचान दे वह गुरु है काम का. मतलब आपल्या जगात हजारो गुरु आहे, पण जे आपल्याला मुख्य मार्गदर्शन देऊन जे आपलं जे जीवन आहे जे मंगलदायी बनवत असतात आणि ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आपलं जीवन हे सुखकारक बनत असते, जे ते गुरु आहे त्यां-, त्यां-, त्यांनाच आपण गुरु मानावं. काऊन की लाखो होय गुरु जगत में, डंकाई बजाए नाम का, जो खाफ की पहचान दे वह गुरु है काम का. ह्या विश्वात तर लाखो प्रकारचे गुरु आहे, तर जे गुरु पण आपल्याला खाफची प-, पहचान देते, जे आपल्याला खाफचं ज्ञान देते, जे आपल्याला जीवन, आपलं जे जीवन आहे त्याला सुखकारक बनवते, तेच गुरु आपल्या कामाचे राहत असते. आणि हे जे गुरु राहत असते तर जे पहिले गुरु राहत होते की माता पिता, आणि तिसरे गुरु राहत असते की धर्मगुरु. तर ह्या तिन्ही गुरुवांचे जे वचन असते आणि जे भगवान बुद्धाची सत्यवाणी आहे, जे भगवंत आहे यांचे जे वाणी आहे, तर यांना जर आपण पालन करत असतो तर जे आपलं जे जीवन आहे ते मंगलदायी ठरत असते. तर आपल्याला जे सद्धम्म मिळालेलं आहे, जे आजपर्यंत जे आपल्यावर अन्याय अत्याचार होत, होत होते आणि ते अन्याय अत्याचार संविधान लिहून ज्यांना नष्ट केले असे परमपूज्य आदरणीय परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पण मी प्रथम व-, अभिवादन करतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे अधुरं स्वप्न आहे की प्रबुद्ध भारत, जे अशोक सम्राटांच्या जे काळात जे प्रबुद्ध भारत होतं, पूर्ण भारत हे बुद्धमय होतं आणि तेच स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, जे त्यांचं अधुरं स्वप्न आहे. बुद्धमय भारत, प्रबुद्ध भारत आणि समतामूलक समाज. तर जे महापुरुष आहे यांची जे विचारधारा आहे यांना जर आपण समजून आणि जर यांचं पण आपण पालन करत असतो तर यांचं पण जे विचारधारा आहे यांना पण आपल्याला समजून किंवा पालन करून आपल्याला खूप लाभ होत असतो. तर समतामूलक समाज म्हणजे जे ज्या संघात ज्या संघात एका विचाराचे लोक राहत असतील ते म्हणजे समतावादी. तर एका संघात एका विचाराचे लोक राह राह राहणे हे खूप दुर्लभ आहे आणि हे खूप कठीण आहे. तर एका संघात हजारो जरी व्यक्ती असेल किंवा करोडानं जर व्यक्ती असेल, पण ज्या संघात एका विचाराचे जर व्यक्ती नाही आहे, निष्ठावान व्यक्ती नाही आहे, तर तो संघ काही कामाचा नाही आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्वप्न आहे समतामूलक समाज, जे आपलं जे समाज आहे, एस टी आहे, एस सी आहे, जे गोंड आहे आणि जे इतर काही आहे ज्यांवर अत्याचार होत असतात, तर यांचं जे संघटन जे राहिलं पाहिजे म्हणजे की ते समतावादी, त्यांचं जे संघटन आहे ते समतावादी राहिलं पाहिजे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करांचे आपण जे पुतळे पाहत असतो की ते एका हाताचे एका बोटाचे राहत असतात, तर ते त्याचं जे अर्थ आहे म्हणजे की दिल्लीत जे संसद आहे तिथे जाऊन बसा. मोठे जे उंच जे स्थान आहे त्याला तुम्ही आपल्या कब्जात घ्या. तर हे जे इशारा आहे ते बहुजन समाजामध्ये जे लोक आहे, बहुजन समाजाचे जे लोक आहे त्यांच्यासाठी आहे. का बरं की हे जे समाज आहे यांच्यावर जेव्हा अत्याचार होत असते तर हे काही नाही करत असतात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर शिका, शिकवा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर आपल्याला तर शिकायचेही आहे आणि शिकवायचे आहे, शिकायचं आहे आणि शिकवायचं आहे, मग संघटित व्हायचं आहे. आणि जसं की महाबोधी विहार जिथे आंदोलन होत आहे ते असे जागी आपल्याला संघर्ष पण करायचा आहे. तर आपण जेव्हा शिकून तर आपल्याला जे मोठे जे उंच स्थान आहे तर हे जे जागा आहे ते आपल्याला काबीज करायचे. तर आपल्याला ते शिक्षण घ्यायचं आहे, पण असं तसं घ्यायचं आहे का नाही? तर कोणते? तर जे I F आहे, कलेक्टर आहे, जे सी एम आहे, पी एम आहे, जसे मोठे मोठे जे पद आहे तर हे जग आपल्याला काबीज करायचे आहे आणि जे आपल्याला शासनकर्ती जमात बनायचे आहे. तर हे जर आपण बनलो तर पे बॅक टू सोसायटी. मग हे बनल्यावर आपण का करणार? तर आपलं पे बॅक टू सोसायटी म्हणजे आपण जर मोठे जर जॉबवर लागलो तर आपलं जर जे पगार राहत असते ते समजा की शंभर रुपये असेल तर ते शंभर रुपयातून वीस रुपये दान देणं म्हणजे की पे बॅक टू सोसायटी आपण आपल्या समाजासाठी का करतो आणि का केलं आहे, आपलं जे कार्य आहे समाजासाठी, तर ते आपल्याला आपण जर इतके मोठे झालोय तर आपल्याला जे गुरु आहे त्यांना विषयी आपल्याला भुलायचं पण नाही आहे. काऊन की तेच गुरु आपल्याला लहानचे मोठे करत असतात आणि हे गुरु हे गुरु राहत असते. का बरं की हे गुरुमुळेच आपलं जे जीवन आहे ते खऱ्या अर्थाने घडत असते. आणि जे आजकालचे जे मुलं बाळ आहे ते आपल्या आई बाबांनाच मोठे झाल्यावर किंवा मोठे मोठे जर पदव्या तर त्यांना भेटल्यावर तर ते आपल्या आई बाबाला सोडून टाकते आणि त्यांना आश्रम नेऊन देऊन टाकते. तर आपल्याला आपण जर मोठे व्यक्ती बनत असतो तर आपल्याला कधीच आपल्या आयुष्यात तर आपल्या गुरुला भुलायचं नाही आहे.
तर गुरु हे चाहे तर आपल्याला खाली पण पाडू शकते, काऊन की त्यांच्यामध्ये तितकं बल असते. काऊन की जे गुरुपायी आपल्याला सुखकारक जे जीवन भेटत असते, तर त्याच गुरुपायी आपल्याला दुःखही भेटत असते. तर आपले जे जीवनात जे गुरुचं महत्व आहे हे अत्यंत आवश्यक आहे आणि यांचे जे वाणी आहे, यांचे जे सत्य वचन आहे ते आपल्याला पालन करायचे आहे. तर आणि जे आपल्या विश्वात, भारतात जे मानवतावादी महापुरुष घेऊन गेलेले आहे, जसं की संत नामदेव, संत तुकाराम, संत कबीर, संत रविदास, तर हे जे संत आहे तर यांच्यावर पण आपल्याला अभ्यास करायचा आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे त्यांचे जे अधुरं स्वप्न आहे तर ते पण आपल्याला पुढं न्यायचे आहे. तर आपण जेव्हा आपल्या शिकून जर मोठे होऊन शासनकर्ती जमात बनत असतो तर आपल्याला ते बनून पण आपल्याला बाबासाहेबांचे जे मिशन आहे, भगवान बुद्धाचे जे मिशन आहे याला आपल्याला पुढं कसं न्यायचं आहे, तर ते आपल्या समाजात चार प्रकारचे लोक राहत असते. तर पहिले असते चमचा आंबेडकरवादी, म्हणजे की जो चमचागिरी करत असतो, इकडची गोष्ट तिकडे आणि तिकडची गोष्ट इकडे, म्हणजे की चमचा आंबेडकरवादी. दुसरा असतो पूजा, पहिला असतो की पुजारी आंबेडकरवादी, जो फक्त पूजा करत असतो, फक्त त्याचं चौदा ऑक्टो चौदा ऑक्टोबर आणि चौदा एप्रिल ना सहा डिसेंबर लागे तर बुद्ध पौर्णिमा ह्या महत्वाच्या दिवशी फक्त तो विहारात येऊन पूजापाठ घेऊन शील घेत असतो, म्हणजे की ते पुजारी आंबेडकरवादी. आणि जे दुसरं आहे बैमान आंबेडकरवादी, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन आहे आणि जे भगवान बुद्धाचे मिशन आहे आणि जे संतांचे जे मिशन आहे, महापुरुषांचे जे मिशन आहे यांना जे बैमान होत असतो, म्हणजे की ते बैमान आंबेडकरवादी. मग तिसरा असतो की ते चमचा आंबेडकरवादी, जे चमचागिरी करत असतो, तर ते चमचा आंबेडकरवादी. चौथं असते मिशनरी आंबेडकरवादी. मिशनरी आंबेडकरवादी म्हणजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे मिशन आहे, जे बुद्धांचे मिशन आहे, जे महापुरुषांचे मिशन आहे, जे संतांचे मिशन आहे, जे शिवाजी महाराजांचे मिशन आहे, जे कार्य आहे त्यांना ते फॉलो करत असतात आणि त्यांचे जे कार्य आहे ते समाजात नेत असतात आणि ते जे फाटा आहे त्यांचे जे कार्य आहे ते समाजाला सांगून समाजाला प्रेरित करून आपल्या समाजाला ते ते मदत करत असतात. तर ते जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन आहे यांना जर कोणी पुढं नेत असेल तर ते मिशनरी आंबेडकरवादी. तर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन आहे तर ते आतापर्यंत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मिशन आहे ते कांशीरामजी साहेब यांना चालवलेलं आहे आणि आता जे चालवत आहे सध्या तर मिशनरी आंबेडकरवादी चालवत आहे. तर आपल्याला पण जे आपल्याला तर शासनकर्ती जमात बनायचं आहे, जे उंच स्थान आहे, जे उंच जे पद आहे, त्यांचे जे महत्वाचे जे जागा आहे ते आपल्याला काबीज करायचे आहे आणि जे आपल्याला मिशनरी आंबेडकरवादी बनून जसे की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत असतात की चळवळीचा हे कार्यकर्ता याच्या आर्थिकदृष्ट्या मजबूत राहायला हवे. तर एक वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण देत असताना लाखो हजारो लोक असताना ते भाषण देत असतात, तर ते त्या भाषणामध्ये ते इतकं ते त्यांचं प्रेरित भाषण असते की एक जे मुलगा असते अठरा वर्षाचा, त्यांचे जे भाषण ऐकून तो म्हणत असते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी तुमचे जे कार्य आहे ते पुढे नेणार. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत असतात की त्याला तू कितवी शिकून आहे, तर तो म्हणत असतो की मी दहावी नापास आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत असतात की चळवळीचा जो कार्यकर्ता आहे याच्या आर्थिकदृष्ट्या मजबूत राहायला हवे. तर आपल्याला शासनकर्ती जमात होऊन जे महत्वाचे जगा आहे त्याला काबीज करून आपल्याला मिशनरी आंबेडकरवादी बनायचं आहे. मिशनरी म्हणजे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे मिशन आहे, महापुरुषांचे मिशन आहे, जे संतांचे मिशन आहे, जे मानवतेवाद्यांचे मिशन आहे, या मिशनात पुढे नेणे म्हणजे मिशनरी आंबेडकरवादी. तर आपल्याला आपल्या जीवनात शासनकर्ती जमात बनून आणि मिशनरी आंबेडकरवादी बनून एकनिष्ठ भाव ठेवून जे मिशन आहे त्याला पुढे न्यायचं आहे. आणि आपण जर हे मिशना जर पुढे नेत असतो तर ह्या मिशनना पुढे नेत असताना किंवा आपले जे पद भेटत असतात या पदावर महत्वाच्या जागा जे काबीज केल्यावर आपण पण आपल्या जे गुरु आहे त्यांना ते आपल्याला भुलायचं नाही आहे. का बरं की जे आपण महत्वाच्या जागा काबीज करत असतो म्हणजे की ते गुरुचं जे त्याच्यामध्ये महत्वाचं सहकार्य राहत असते, त्यांचेच ते मार्गदर्शन राहत असते. कारण की धर्म नाही भेटला तर मनुष्याचे जीवन हे व्यर्थ आहे. तर जे आपल्याला धर्मगुरू राहत असते त्यांचा पण आदर करणे आणि आई वडिलांचे आदर करणे हे खूप महत्वाचं आहे. आणि मी इथेच आपल्या शब्दांना विराम देतो. साधू साधू साधू.